करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुल.
गोकुळ सोबत गोकुल.
शक्तीची देवता श्रीदेव हनुमान. हनुमान जयंती दिवशी उपासना केली जाते. वेंगुर्ले इथं स्थानिक तरुण तरुणी, महिला, पुरुष यांनी आज हनुमान जयंतीनिमित्त श्री हनुमान चरणी 5000 जोर बैठकांचा अभिषेक केला. आजची तरुण पिढी आणि विद्यार्थ्यांना आपलं सुदृढ आरोग्य आणि तल्लख बुद्धी बनवण्यासाठी व्यायाम हा महत्त्वाचा आहे. याच उद्देशानं व्यायामाची देवता श्री हनुमान यांच्या जयंती दिनी येथील एका टेकडीवर वसलेल्या विरासन हनुमान मंदिरात शेकडो हनुमान भक्तांनी मारुती स्तोत्राचा जयघोष आणि पठण करत 5000 जोर बैठकांचा अभिषेक मारुतीच्या चरणी अर्पण केला. तसेच या मंदिरात जाण्यासाठी ट्रेकिंगचा अनुभव घेत या मंदिरात पोहोचल्यानंतर हनुमान भक्तांनी आगळा वेगळा जोर बैठकांचा कार्यक्रम अनुभवला.
నీ నామస్మరణం దివి మార్గము రణధీరుడా, నీ దివ్య చరణం మమ శరణము బలధాముడా. భజరే భజ భజరే భజరే భజ భజరే భజరే భజ భజరే భజరే భజ భజరే. కణకణమున నర నరమున నీవే, అడుగడుగున అడుగడుగున నీవే, హృదయమున నా ధైర్యం నీవే, అమావాస్యలో సూర్యుడు నీవే. భజ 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 భజ.
नमस्कार, माझं नाव किशोर सोनसुरकर सर. मी एक व्यायाम सेवक आहे. गेली साधारण 30 वर्ष वेंगुर्ला पंचक्रोशीमध्ये श्री वीरासन हनुमान मंदिर गाडी अड्डा या ठिकाणी गाडी अड्डा मित्रमंडळ वेंगुर्ला आणि श्री सादरी व्यायामशाळा वेंगुर्ला यांच्या संयुक्त विद्यमाने पहाटे 6 ते 8 या वेळेमध्ये परिसरातील जे व्यायामपटू आहेत, भाविक आहेत, या ठिकाणी येऊन हनुमानाची जी पूजा आहे, जी अपेक्षित आहे, ती म्हणजे हनुमान म्हणजे शक्तिदेवता, तर त्याची पूजा करण्यासाठी आपण किमान सूर्यनमस्कार, जोर बैठका याचं विस्मरण होत चाललेलं आहे आणि याचं थोडंसं आठवण करून देण्यासाठी आम्ही ह्या उपक्रम गेली 30 वर्ष सुरू आहे आमचा. आणि यामधूनच आम्हाला वैयक्तिक आरोग्य हे प्रत्येकानं चांगल्या प्रकारे सुदृढ राखलं पाहिजे हा संदेश आम्हाला त्यांना द्यायचा आहे. आणि विशेषतः आजच्या तारखेमध्ये जर या उपक्रमाच्या बाबतीत जर विचाराल तर आज समाजामध्ये विशेषतः तरुण वर्ग जो आहे, तरुण वर्ग म्हणण्यापेक्षा जो विद्यार्थी वर्ग आहे हा अतिशय वाईट व्यसनामध्ये, म्हणजे त्यामध्ये मोबाईलचं व्यसन असेल, त्यानंतर वेगवेगळ्या प्रकारची अतिशय भयानक अशी व्यसनं आहेत त्याच्यामध्ये गुंतलेलं आहे. तर त्यांनी देखील या व्यायामाच्या व्यसनामध्ये लागावं, वैयक्तिक आरोग्याकडे त्यांनी लक्ष द्यावं, यासाठी मोबाईलपासून दूर जाण्यासाठी आम्ही हा उपक्रम सातत्याने करत आहोत. आणि मला सांगायला अभिमान वाटतो की 30 वर्षानंतर देखील आमचे या ठिकाणी काही विद्यार्थी, उदाहरणार्थ शिवदत्त सावंत असेल, संतोष कीर असेल, मनीष सातारकर असतील, असे आमचे पहिल्यापासूनचे विद्यार्थी आज या ठिकाणी पुन्हा या जोर बैठक अभिषेकामध्ये आलेले आहेत आणि ते आपल्या मुलांसोबत आलेले आहेत. त्यांच्यासोबत त्यांच्या मुलं या ठिकाणी आलेले आहेत. आमचे हेमंत चव्हाण आहेत, त्यांची मुलगी पण या ठिकाणी आलेले आहेत, अंकित सर आलेले आहेत, बरेच मंडळी या ठिकाणी जुने विद्यार्थी पण आलेले आहेत. तर सांगण्यात तात्पर्य असं की ही जी व्यायाम चळवळ आहे किंवा ही व्यसनमुक्ती चळवळ जी आहे ती सातत्याने अशीच पुढे चालू राहो. आणि दरवर्षी हनुमान जन्मोत्सव आला की आमचे हे विद्यार्थी न चुकता कोणत्या प्रकारची जाहिरात न करता या ठिकाणी पहाटे या हनुमान मंदिरमध्ये येतात. आणि या ठिकाणचं जे व्यवस्थापन आहे, गाडी अड्डा मित्रमंडळ असेल किंवा विरासन मारुती मित्रमंडळ असेल, या अतिशय चांगल्या प्रकारे आम्हाला आतापर्यंत सहकार. यावर्षी आम्ही 5000 जोर आणि 5000 जोर बैठकांचा अभिषेक या ठिकाणी पूर्ण करत आहोत. हां, या ठिकाणी सांगायला अतिशय आनंद होतोय की गेली काही वर्ष या ठिकाणी या उपक्रमाला महिला भगिनी देखील या ठिकाणी उपस्थित राहतात. आज देखील बऱ्याच महिला भगिनी या ठिकाणी उपस्थित राहिल्यात. त्यांनी सूर्यनमस्कार असतील किंवा बैठका असतील या ठिकाणी स्वतः अर्पण करून या ठिकाणी मारून या उपक्रमामध्ये त्यांनी सहभाग घेतलेला आहे. आणि यावर्षी हे विशेष आहे की यावर्षी महिलांची संख्या ही तुलनेनं बऱ्यापैकी जास्त होती. याचा अर्थ घरातल्या महिलांपर्यंत हा व्यायामाचा प्रसार जर पोहोचला तर नक्की त्यांचं कुटुंब हे मजबूत होईल, बलवान होईल.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.